नमस्कार प्रेक्षक हो, Mauli News Media आपले सर्वांचं स्वागत. विधानसभा निवडणुकीचं ठरलं, राज्यात या तारखेला होणार मतदान, एकाच टप्प्यात पार पडणार मतदानाची प्रक्रिया, आचारसंहिता कधीपासून लागू होणार पहा याच व्हिडिओमध्ये. सर्व माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. लोकसभा निवडणुकीनंतर आता साऱ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय ते विधानसभा निवडणुकीकडे. विधानसभेच्या निवडणुका कधी होणार हाच मोठा प्रश्न आहे. भारतीय निवडणूक आयोगाने नोव्हेंबर महिन्यात विधानसभेच्या निवडणुका होऊ शकतात असे संकेत दिले आहेत. दरम्यान लोकसभा निवडणुकीनंतर आता महाराष्ट्रातील विविध राजकीय पक्षांनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. विविध राजकीय पक्षातील इच्छुक नेत्यांच्या माध्यमातून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रंगीत तालीम सुरू करण्यात आली आहे. महाविकास आघाडी तसेच महायुतीच्या माध्यमातून अजून जागा वाटप झालेलं नाही, मात्र येत्या काही दिवसात जागा वाटप पूर्ण होणार असून महाविकास आघाडीच्या जागा वाटप एक ऑक्टोबरला होण्याची दाट शक्यता आहे. महाविकास आघाडीमधील शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी एक ऑक्टोबरला महाविकास आघाडीच्या उमेदवाराची पहिली यादी जाहीर करू अशी घोषणा सुद्धा केली आहे. तर दुसरीकडे महायुतीमध्ये देखील जागा वाटपासंदर्भात चर्चासत्र सुरू आहे. जागा वाटपावर चर्चा करण्यासाठी भाजपाचे केंद्रीय नेतृत्व नुकतेच महाराष्ट्रात दाखल झाले होते. गृहमंत्री अमित शहा यांनी महायुतीच्या नेत्यासोबत चर्चा करून जागा वाटपाचा फॉर्म्युला फायनल केला असल्याचा चर्चा आहे. यावरून येत्या काही दिवसात महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही गटाकडून उमेदवारीची यादी जाहीर होऊ शकते असे दिसत आहे. अशातच आता राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या तारखाबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की केंद्रीय निवडणूक आयोगाचे चौदा सदस्याचे एक पथक गुरुवारी राज्यात दाखल झाले. हा निवडणूक आयोगाचा चौदा जणांचा ताफा आज आणि उद्या राज्यातील निवडणुकीच्या तारीख तयारीचा आढावा घेणार आहे. यानंतर मग निवडणूक आयोगाच्या माध्यमातून राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या तारखा सुद्धा जाहीर होणार आहेत. सध्या हरियाणा आणि जम्मू काश्मीर राज्यात विधानसभेच्या निवडणुका सुरू असून महाराष्ट्रात पंधरा ते सतरा नोव्हेंबर दरम्यान विधानसभेच्या निवडणुका होणार असल्याची खात्रीलायक बातमी समोर आली आहे. एवढेच नाही तर राज्यातील निवडणुकांचा निकाल वीस नोव्हेंबरला सुद्धा लागणार असाही दावा केला जातोय. मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होईल आणि निवडणुकांच्या तारखा सुद्धा जाहीर होतील. शनिवारी निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यात की त्याच दिवसापासून महाराष्ट्रात आचारसंहिता लागू होणार आहे. मात्र यंदाची विधानसभा निवडणूक एका टप्प्यात होणार आहे की दोन टप्प्यात हा मोठा प्रश्न आहे.
राजकीय विश्लेषकांनी यंदा महाराष्ट्रात एकाच टप्प्यात निवडणूक होऊ शकते असा अंदाज दिलाय. परंतु मध्यंतरी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी राज्यात दोन टप्प्यात निवडणूक होऊ शकतात असे सुद्धा म्हटले. तर समजा राज्यात दोन टप्प्यात निवडणूक झाल्या तर तेरा आणि सोळा नोव्हेंबरला मतदानाची प्रक्रिया होईल आणि वीस नोव्हेंबरला निवडणुकीचा निकाल लागेल. पण जर एका टप्प्यात निवडणूक झाली तर सोळा नोव्हेंबरला निवडणूक होईल आणि वीस तारखेला निवडणुकीचा निकाल लागेल. तथापि या फक्त चर्चा आहेत, या संदर्भात अजून निवडणूक आयोगाकडून अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. जेव्हा निवडणूक आयोग निवडणुकांच्या तारखा जाहीर करेल तेव्हाच निवडणूक एका टप्प्यात होणार की दोन टप्प्यात आणि निवडणुकीची तारीख काय राहणार या सर्व गोष्टी क्लिअर होणार आहेत. Mauli news media bureau report, Maharashtra.